तर 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही आहे, काढलाच नव्हता. डोक्याला लय टेन्शन येईल होतं त्याच्यानं. आता बी टेन्शन आहे, पण म्हणलं तुमच्यासोबत थोडीशी अपडेट ठेवणं गरजेचं आहे, म्हणून आता व्हिडिओ काढते. तर गावाला गेली, गावाला 2-3 दिवस राहिली. मग जेवढे कामं होईन तेवढे केले आणि बॉम्बेले निघून आली. तर गावाले अजून पेंडिंग कामं पडेल आहे. तर काय काय पेंडिंग कामं आहे ते सांगते. अर्जंट म्हणजे टिनावर मुंडाला घालणं आहे. तर सिमेंट आहे, रेती आहे, पाणी बी होतं, पण पाणी ॲटोमॅटिक कसं काय जिरलं काय मी ड्रामातलं. 1.5 ड्राम भरेल होता पाण्याचा घरात. ते दीड ड्राम पाणी ॲटोमॅटिक खल्लास झालं. कसं काय झालं काय माहीत. घराला कुलपं आहे तरीसुद्धा ते पाणी खतम झालं. तर जाऊ द्या, म्हणलं उन्हा गिनानं ते जिरलं असेल. तर त्या मुंड्याला घालणं होत्या, मुंड्याला घालणं झालं नाही आहे. नळ घेणं होता अर्जंटमध्ये, की नळ घेतला का टँकर सांगायची काही गरज पडणार नाही गड्या. तर नळात सामान गिमान सगळं आणलं, पण नळाचा गड्डा खणणं, ते नाली खणत नेणं, त्याच्यासाठी पोरंच सापडले नाही. पोरं हाव हाव म्हणत पण काही येत नाही. म्हणजे मला 2-3 दिवस पोरांनी तसंच केलं. बहीण मी उद्या येतो, बहीण मी काल येतो, बहीण मी संध्याकाळी येतो, बहीण मी दुपारी येतो, मला इतके पैसे पाहिजे, मला तितके पैसे पाहिजे. म्हणजे अशा अटा टाकून मी तरी बी 300 रुपये रोज नाही बाबा, 400 रुपये घे. 400 रुपये नाही मागला, 500 रुपये रोज मागला पोराने की आम्हाला 500 रुपये रोज लागेल. तर मी म्हटलं ठीक आहे बाबा, 500 रुपये घ्या पण चला. तर पोराने एवढं मला म्हणजे असं गोल गोल हे फिरवलं ना की काय सांगू. हाव म्हणून आले नाही कामाले. तर जाऊ द्या, काय हरकत नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाचे विचार अलग आहे. म्हणजे कोणाला परेशान करणं, कोणाला तंग करणं, कोणाला कटावून टाकणं हे लोकांच्या अंगी गुण असतात. माया नाही आहे पण लोकांच्या अंगी गुण असतात. तर ते नळाचं बी असं झालं, मुंडाला घालणं झालं नाही आहे. आणि मीटरचा अर्ज केला होता, ते मीटर काय आलं नाही आहे, पण लाईट आली. आता तुम्ही म्हणसाल लाईट आली आणि मीटरचा अर्ज केला, मीटर नाही आला. तर हा मीटर नाही आला, बाकी त्या लोकांना कनेक्शन करून दिलं मला. म्हणजे एक लाईट असते ना, पिवळा लाईट, तो पिवळा लाईट लावून पाहिला मी घरात, तर लाईट आली. बाकी मीटर बिटर आलं नाही. म्हणलं मीटरचं काही टेन्शन नाही, जाईन ताईन, आपल्याला काय अर्जंट नाही आत्ताच आलं पाहिजे म्हणून, जाईन ताईन मीटर गड्या जाऊ दे. तर अशी गोष्ट झाली. तर आता चालू आहे डबल घरी जायचा विचार, कधी जा मला समजून नाही राहिलं. म्हणजे मला काही हे करणं आहे, मला उत्पन्नाचा दाखला काढणं आहे. तर उत्पन्नाचा दाखला काढायसाठी मला घरी जाणं आहे. आता म्हणजे इकडे आल्यावर पस्ताई पडली मी. मी विचार केला होता की गळ्यात तवाच टाकायला पाहिजे होता उत्पन्नाचा दाखला. म्हणजे कसं 2-3 दिवस की 4-5 दिवस लागतात बनायले, तर ए दिवशी बनला असता. तर आता घरी गेली की सगळ्यात पहिले उत्पन्नाचा दाखला टाकीन बनवायले. आणि मये कागद खरंच सांगते, मये कामं मीच करते, मये कामं कोणी करून देत नाही आहे. आणि मी कोणाची जास्त काही खुशामत बी करत नाही आहे.
तुम्ही म्हणसान काय काम केले, लाईटचा अर्ज मीनच स्वतः केला बरं. आणि इतक्या दूर जावं लागते, तुम्हाला काय सांगू. घरापासून मी म्हणतो तरी गाडी जात नाही, ST थांबत नाही. आणि लय कुटाणे कुटाणे. तर ते कागद मीनच केले आहे लाईटचे. त्याच्यासोबत रेशनचे कागद बी मीनच केले. रेशन नवीन बनवलं मीनं. ते नवीन रेशन कार्ड कसं आहे माहिती आहे का? ई रेशन कार्ड आहे ते. म्हणजे आपलं कसं पहिले पुस्तकार्ड भेटलं, तर ई रेशन कार्ड म्हणे तो माणूस की म्हणे, "ताई, असं असं ई रेशन कार्ड येईन." तर म्हणलं, "बरं बाबा, जसं येईन तसं येईन." तर मी मग रेशन कार्ड बनवलं, मी मग लाईटचा अर्ज केला, मग लाईट आली, रेशन कार्ड बनवलं. आता उत्पन्नाचा दाखला बी मी घरी जाऊन मीच बनवेन, कारण मीच कागदपत्र जमा करीन. कारण कसं आहे माहिती आहे का, याची खुशामत करा, त्याची खुशामत करा, लोक एवढे अडून पाहतात ना. आणि बाई म्हणलं की मग ते विचारूच नका, बाईले अजून बेजार करता. माणसाले तर करताच करता, पण बाई म्हणलं की ते एवढे बेजार करता की त्याला असं वाटतं की बाई 17 चकरा घालीन आणि थकून जाईल. पण कसं आहे, मग एकदा माणसाच्या डोक्यात का ती गोष्ट फिट झाली की आपल्याला हे काम करणं आहे, मग तो अजिबात थकत नाही, त्याला उलटं ताकद येते, बरोबर की नाही? मग तर बरं, तो तसं करत नाही, लोक लय हेऱ्याफेऱ्या करून टाकता माणसाले. तशी मी लय बेजार झाली रेशन कार्डाच्या टायमाले, लाईटच्या टायमाले, जागेचा आटा काढतात त्या टायमाले, म्हणजे लय बेजार झाली, तरी ते निघले आपले. आणि त्याला बी धन्यवाद मनापासून केला बरं. जेव्हा लाईट आली त्याला धन्यवाद केला, आणि रेशन कार्ड भेटलं त्याला धन्यवाद केला, आटा भेटला त्याला धन्यवाद केला मनापासून. चला जाऊ द्या, उशीक बेजारी होते म्हणा, माणसाचे हाल होता, पण त्या हालाकडे काही ध्यान नाही द्यायचं, आपल्या कामाकडे ध्यान द्यायचं, काम होणं महत्त्वाचं आहे. तर तसे मी मग कसे बी लढत पळत भाऊ, दादा, मामा, काका म्हणून मी मग कामं करून घेतो आणि पुढे निघतो. तर आता मग अर्जंट काम आहे, एक उत्पन्नाचा दाखला बनवणं, दुसरं म्हणजे नळ घेणं आणि तिसरं म्हणजे घरावर मुंडला बांधणं. आता मुंडला मी कधी बांधेन मला माहीत नाही, पण उत्पन्नाचा दाखला मी लवकरात लवकर काढीन. तर बस एवढंच सांगणं आहे की उत्पन्नाचा दाखला काढायचा पेंडिंग राहिला, तो पटकन काढीन आणि नळ गीळ घेईन आणि घर कसं बनलं, काय बनलं, किती बनलं आणि किती बाकी आहे, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करीन. तर चला, बस एवढंच आजचे दिवस. बाकी चॅनलले कनेक्ट राहा, लय सारं प्रेम द्या, लय सारे आशीर्वाद द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.